हाय, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा, मी आपलं जे शिलाई कामासाठी साहित्य लागतं आपल्याला ते मी घेऊन आलेली आहे बघा. मागच्या वेळेससुद्धा ताईंनो तुमच्यासोबत शेअर केलं होतं मी. तर बघा, ह्या पद्धतीने मी रील आणलेली आहे बघा. हे दोरी आहे, अस्तर आहेत, कट पीस आणि तागेसुद्धा मी आणलेले आहेत. जसं आपल्याला शिवणकामासाठी लागतं ते सगळं साहित्य मी येथे घेऊन आलेली आहे बघा. आणि होलसेलमधूनच मी आणत असते, म्हणजे आपल्याला कमी भावात भेटतं. तर येथे बघा, ही डायमंडची लेससुद्धा आणलेली आहे मी, दहा मीटर आहे बघा ती. आणि जे आपल्याला रेग्युलर दोरीचे लेसचे बंडल लागतात, सिल्वर गोल्डन, हेच मला जास्त यूजला येतात. तर असे आपण आणून ठेवायचे. ज्या ताई नवीन कपडे शिवतात किंवा नवीन काम त्यांचं चालू केलं आहे त्यांच्यासाठी, तर आपल्याला हे रेग्युलरली ठेवायचे बघा. गोल्डन, सिल्वर, नेव्ही ब्लू हे जास्त कलर चालतात आता. तर हे जास्त मी आणून ठेवत असते. डेली यूजच्या ब्लाऊजला आमच्या इकडं खूप जास्त प्रमाणात लेस दोरी वापरल्या जाते. आणि इथं काही फॉलसुद्धा आणलेले आहे आणि बरेच सारे आपले फॉल पहिलेसुद्धा बाकी आहेत. तर काही मला गिऱ्हाईक आलं समजा फॉलसाठी किंवा रीलसाठी तर मी त्यांना देत असते. आपल्या आपल्याला होलसेलमध्ये पडतं तर आपल्याला तीन रुपयाला रील पडती तर आपण इकडं पाचला द्यायची. आणि फॉलसुद्धा मी देत असते. गिऱ्हाईकाला फॉल जर लागत असलं तर फॉल देते, अस्तर देते आणि माझ्यासुद्धा माझ्यासाठीसुद्धा मला यूज करता येतं बघा. तर ह्या पद्धतीने मी रीलचा बॉक्ससुद्धा आणलेला आहे आणि एवढंसं सामान आहे आणि त्याला आहे ना भरपूर सारे असे पैसे लागलेत बघा. काही मी साड्यासुद्धा आणलेल्या आहेत बघा घरी, विकण्यासाठीच आणलेल्या आहे साड्यासुद्धा. आणि इथे बघा, ही गमची बॉटल आणलेली आहे, कारण की आपल्याकडे पाहिजे तर पैठणीवरचं वर्कचं ब्लाऊज वगैरे काही आलं, त्याला जास्त काही वर्क करायचं असलं तर मी आणून ठेवत असते बघा. आणि ह्या सीझनमध्ये मी राख्यासुद्धा आणलेल्या आहेत मी, कारण आपल्याकडे ब्लाऊज टाकण्यासाठी व साडी घेण्यासाठी बाय ज्या बायका येतात त्या बघतातच. तर मग ज्या घरच्या आपण गृहिणी आहोत तर हे सुद्धा मी ह्या वर्षी राख्यासुद्धा आणलेल्या आहेत. तर बघूया कसा रिस्पॉन्स भेटतोय आपल्याला. आपल्या ह्या वर्षी जर राख्या कटल्या तर आपण पुढच्या वर्षीसुद्धा आणू. तर बघा, अशा पद्धतीने मी हे सामान आणलेलं आहे आणि इथं ब्लाऊज टाकण्यासाठी त्या ताई आल्यात, तर त्यांना बोलत होते मी इथं. तर बघा, आता मला अस्तर नव्हते त्यामुळे हे ब्लाऊज शिवायचे राहिले होते. तर आता अस्तर आणलेत तर याची मी कटाई करून घेणार आहे आता आज दोन तीन ब्लाऊजची. हा संध्याकाळचा टाईम आहे, साडेआठचा हा टाईम आहे बघा. तर अस्तर वाचून हे ब्लाऊज शिवायचे राहिले होते. तर बघा, छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा. धन्यवाद.